M H अकरा खटाव टाइम, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
मौजे ललगुण तालुका खटाव येथील मागासवर्गीय सार्वजनिक शौचालय पाडणाऱ्यावर कारवाई करावे म्हणून रिपब्लिकनचे नाव वंचित बहुजन आघाडी यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असं रिपब्लिकन सैन्याचे जिल्हा महासचिव नितीन भोसले व जिल्हाध्यक्ष सुनील कदम, वंचितचे नेते गणेश भोसले, रिपब्लिकन सेनेचे तालुकाध्यक्ष अर्जुन भालेराव यांनी केले. त्यावेळेस वंचित आणि रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच पाडणाऱ्या नाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर कारवाई करावी, जर आठ दिवसात कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे.
संबंधितावर एक दोन दिवसात गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर करून घेतो आहे संबंधित व्यक्तीवर.
ठीक आहे, ठीक आहे, मान्य आहे, झाले ते बाईट घेतली ना.
सदर बांधकामाची आपण पूर्ण शहानिशा केली का? ह्यांनी ज्यावेळेस आपल्याला तक्रार दाखल केली त्याच्यानंतर पुढच्या कारवाईला आपण सदर जे तिथले सदस्य अधिकारी आहेत त्यांची या संदर्भात विचारणा केली का?
विचारणा केली, सदस्य मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि झाली चर्चा.
हां, मग ते त्यांनी का पाडलं गेलं, त्याचं कारण तुम्हाला काय दिलं का गेलं?
त्या ग्रामस्थाला ते संबंधिताला बोलवून घेतलं होतं आपण. काय बोलवून घेतल्यानंतर तो म्हटलं माझ्याकडून अनावधानाने झालेलं आहे तर मी बांधून देण्यास तयार आहे म्हटलं.
नाही, पण त्याचं पाडण्याचं कारण हेतू काय होता? जर ते चालू होतं
ते काय सांगू शकत नाही, त्याचा हेतू काय आपण सांगू कसं
मग त्याचा हेतू समजा काही असेल, त्याचं इंटेन्शन आपल्याला माहीत नाही, परंतु त्यानं ते पाडलं म्हणजे चुकीचं ग्रामपंचायतच्या संमतीचं संपत्तीचं नुकसान केलेलं आहे, तर हे आपल्याला माहीत आहे.
केलेलं आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणं गरजेचं.
तर मग तुम्ही त्याला त्याच वेळेला मज्जाव का केला नाही ग्रामपंचायत स्तरावर?
नाही. आता ज्या वेळेला
आपण त्यावेळेस
आज या गोष्टीला
ज्या वेळेला त्यांना पाडलं त्यावेळेला आपण काय त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो ना,
दुसरे ग्रामसेवक तिथं अधिकारी हजर होते का?
हे सरपंच असतील, सरपंचांनी त्याच्यावरती काय कारवाई किंवा त्यांना काय कारवाई केली?
त्यावेळेला काय त्यांनी केलं
गावचे प्रथम नागरिक सरपंच आहेत, मग सरपंचांनी जबाबदारी होती की बाबा या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचं नुकसान होतंय, त्यावेळेला सरपंचांनी कदाचित ठीक आहे तुम्ही आता नवीन आलात, मग सरपंचांनी कारवाई किंवा सरपंचांनी काय कारवाई केली हे तुमच्या निदर्शनास आले? मग त्यात सरपंच इन्व्हॉल्व आहेत का? सरपंच पाठीशी घालतायत का?
ते काय मला ते काय सांगतो
मग तुम्ही पाठीशी घालताय का? आत्तापर्यंतच्या एवढ्या ह्या प्रकार घडून आज पंधरा ते तीन आठवडे झाले, लोक येऊन रोज ग्रामपंचायतीत तक्रार करतायत, तरीसुद्धा त्यांना आजपर्यंत कोणत्याही ठोस असं तुम्ही काय कारवाई केली असं दिसून आलेलं नाही. याचा अर्थ लोकांनी असं समजावं का की तो सरपंच, ग्रामसेवक आणि तो संबंधित इसम ज्यांनी ते शौचालय पाडलेलं आहे ते तुम्ही सगळ्यांची मिलीभगत आहे असं समजावं का आम्ही?
नाही, तसं काय विषय नाही.
ठीक आहे, आपण
पाडणारा व्यक्ती स्पष्ट सांगतोय, मला सरपंचांना आदेश दिलाय. ज्यावेळेस पाडायचं चालू चाललं त्यावेळेस सरपंचांच्या समोर पाडलेलं आहे.
सरपंच त्यावेळेला उपस्थित होते, म्हणजे सरपंच आणि
हो, उपस्थित होते सरपंच त्यावेळेस.
सरपंचावर पण
सरपंच,
सरपंच
कारवाई झाली पाहिजे
हा
आणि तो इसम यांची
ना.
सरपंच उपस्थित होते तिथं.
मिलीभगत आहे. त्यांनी एक का वेगळ्या मार्गाने त्या जागेचा व्यवहार केला आहे असंच आम्हाला म्हणायचं आहे. ती जागा जी आहे शौचालयाची, ती जागा त्या संबंधित इसमाच्या ताब्यात देण्यासाठी स्वतः सरपंचच तत्पर आहेत असं यातून दिसून येते.
आता त्याच्या उकांडा केला, तुम्ही बघून आला असेल, त्याने उकांडा केला ना त्या जागेत आपल्या, केलाय का नाही मला सांग. मग आता आणखीन ह्याच्यात काय हे करावं
मग ग्रामपंचायतची जी जागा आहे ती सरपंच कोणत्या अधिकारानं दुसऱ्याला त्याचा वापर करण्यास परवानगी देऊ शकतात? जर हे सरपंचाच्या निगराणीखाली जर शौचालय पाडण्याचा कार्यक्रम झालेला आहे तर सरपंचाची त्याला संमती आहे असं आपण गृहीत धरूया. मग सरपंचानी त्या व्यक्तीला त्या जागेचा वापर, ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचा वापर त्या संबंधित इस्माला करायला सांगणं म्हणजे हे कोणत्या अधिकारानं आहे? मग
त्यांनी त्यांनी काय सांगितलं हा काय मी सांगू शकतो.
ठीक आहे, मग तुम्ही सचिव म्हणून तुम्ही सचिव म्हणून
आम्हाला.
कारवाई काय केली?
सचिव म्हणून सरपंचांना ही बाबा बेकायदेशीर गोष्ट घडत आहे याची कल्पना आपण दिलेली आहे का?
चिमटभर समाज दलित समाज आहे म्हणून त्याची काय बाजू घ्यायचीच नाही का कुणी? आणि एक मागासवर्गीय सरपंच असताना देखील गांभीर्याने तो कुठलाही घेत नाही, ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि सरपंचावर कारवाई झाली पाहिजे.
सदर आपण दोन दिवसात त्यांच्यावर कारवाई करून घेणार आहात. ठीक सर.
किती दिवसात कारवाई होईल?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.